गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझी आत्ता सकाळ झाली, 7:45 वाजलेत आणि मला आज निघायचं आहे. 9:30ला निघणार आहे इथून, 10 वाजता बस आहे गावातनं. तर आता उठले, आंघोळ वगैरे करायची, नाश्ता करायचा, जरा बॅग आवरते पहिले आणि मग करते आणि निघते. तर आता ही बहीण पण निघाली, लोटवाडीची बहीण आलती तर ती पण निघाली. बघा ही छकुली आमची कशी बघती. हाय म्हण, हाय गाईज,
हाय काय म्हण का? हाय.
हाय. ती पण हाय म्हणती. तर नाश्ता वगैरे चालू आहे, चुलीवर स्वयंपाक चालू आहे माऊचा. आता स्वयंपाक करायली माऊ, चपात्या केलं, चहा बनवलाय.
हाय तिथं ठेवलं सगळं पडत तुझं हाय बाई.
तर ही बहीण पण निघणार आहे. काका पण चाललेत. कुठली जत्रा आहे ग माऊ?
कसं
करसुंडीची जत्रा आहे. तर काका पण चालले जत्रा. काका तिथं चहा प्यायला लागले तर. आणि मी पण आता आवरून मग निघणार आहे. जेवढं लवकर होईल तेवढं निघायचं बघणार आहे, कारण ऊन लय भयंकर लागतं. उन्हानं अजून उलटीचा त्रास जास्त होतोय. मस्त थंड गारगार पाण्याने आंघोळ करते, आवरते, निघते लगेच. 9:30ला इथून निघते, 10ला इथून बस. आंघोळ करून नाश्ता करून सगळं रेडी झाले, बॅग बिग भरले, निघायची तयारी. आता बॅग माझी घेते बाहेर. चप्पल चल. हा अगं पिशवीत बसतच नाही माऊ, एक पिशवी दे दुसरी मला, बॅग मध्ये नाही बसत माझ्या. आता का कॅरी बॅग दे ना एक.
काय चटणी घेतली का?
नाही.
बॅग पिशवी भरली की मी.
कुठं आहे? दे इकडे, त्यात बसते का एक दुसरी चप्पल.
चप्पल कॅरी बॅग मध्ये घालून टाकतात तुझं कॅरी बॅग.
हा सुटे शी घाणारडी, शी घाणारडी.
अयो
चल पुण्याला जायचंय,
चला चला गावात जायचं. उठ उठ.
चला पुण्याला जायचं, चल चल लवकर जायचं, हिला सोडून जाऊ ग, चल
गावात जाऊ, चल चल चल.
थांब. ला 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 ला.
दीदी, तुला झाला मग हे करते बघा चांगला खा.
औ तूप दिलीस होय?
हा गरम केले ते.
होय.
तोंडाला पण थोडं थोडं लावलं. तू यायचंय का गुड्या?
बर, कडवल्यामुळं लाल झाले होय तूप. बर
काय गरम करायला?
अगं कसं गं चप्पल बसशी ना
अशी घाल ना अशी.
अशी हाय का मोठी कॅरी बॅग? दे मग.
दे दुसऱ्या ह्याच्यात नाही बसत. चला, कोण कोण यायला गावात? सगळेच यायला का? चला बाबा, तर निघालो आता. Hi guys, hi guys,
hi guys, hi.
Hi के. चला गाईज पुण्याला चला, पुण्याला जायचंय.
पुण्याला चालली मग.
पुण्याला चालले सांग पहिलं, सांग पुण्याला चालले म्हणून. हा चल सांग पुण्याला चालले म्हणून. हा पुई काय ती नाही, पुण्याला चालले सांग. हा पुई पुण्याला जायचं आम्हाला. होय, माऊ संग चालली म्हणून, दीदी माऊ संग चालली मी पुण्याला. हाय I I I, आगाऊपणा करतील सुटी. चल चप्पल घाल, चल चप्पल घाल, चल चल लवकर चप्पल घाल, चल बाई चल.
तू म्हणायचं तुला घरात बघते कामाच्या नावाला बोंबच आहे हिची.
मी बी घातली हो चप्पल, चल लवकर चल.
नाही, काम जायचं ना. ते पगडे काम
हा घाल तुझ्या पायात चप्पल तू आता.
काम करत जमाय म्हणते भाऊ.
हाय हाय, चल बाय बाय, चल की यायला ना सगळे.
हा, बाय.
बाय
हाय गायस म्हण,
हाय.
हाय गायस म्हण.
लय आगाऊपणा करते पोरगी आणि रातभर रडते. असा आगाऊपणा करते सकाळी आणि रातभर रडत बसते मग.
अय बाय, मावाला म्हणा ठेवू ह्याच्यावर.
काय
बुक्यावर बुक्या ठेवून कशाला तोडू म्हणती या. ते मावकडचं मावकडले का रे?
चल माऊ, 9:15 वाजलेत.
संध्याकाळी जरा तोडू असं. हा ठेवू.
संध्याकाळी नाही आज, आता आधी पण जातो संध्याकाळी.
तर निघाले, 9:15 वाजलेत, 9:30 पर्यंत तिथं पोहोचन.
काय चौक ठेव, चौक ठेव.
दादा
10ला बस आहे इथनं.
ती जा, ठेवू नका जा.
इथनं बस निघती, मोहोळला पोहोचणार, मग मोहोळमधनं दुसरी बस. तरी ऊन पडलंय, मला उन्हाच्या आत निघावं, पण 9:30 9:15लाच एवढं ऊन पडलंय इथं.
हो हो, रातच्याला असंच मारायचं हो करून.
आता नाही लय मार वाटतंय पकडे मला. घाल चप्पल.
असं आगाऊपणा करते आणि रातभर रडती मग.
घेतले की.
थांब, केस कसे बांधू कळना, गरम व्हायले मला.
इथं केलं.
विसरले केसच कसे बांधू. हं नको. हा गरमच एवढं व्हायला, कसंच बांधू ती कळना मला.
कानात तर घाल की ते.
वर बांधू का ग?
अगदी दिसत ते तर घाल की कानात गं.
कुठलं ग
ते आणलं ते.
ते नवीन घेतलेलं पिवळं.
घालू? होय,
घाल की. कानात
कानातलं घाल म्हणती बहीण आता मला. मला वैताग आला आता काय घालायचं म्हणलं की. हो की इस्टीप घेतली की ग. तर मला कानातलं घाल म्हणायली बहीण. बघू आता वरच्या वर सापडलं तर घालते बघ. हा सापडलं.
चला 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 चला.
थांब आता मला कानातलं घालायला सांगितलं गोडीने.
काय त्याला दिलं तुम्ही त्या वापर.
मला पुरी हिला किती बघत होत्या, फोटो काढायला होत होत्या.
लिजे मला पुरी बाई.
मग काढायचे तिला.
काल इथं ही होती ना
फोटो काढून सेल्फी काढून पळत आले असते.
मिरवणूक होती ना इथं, 24 एप्रिलला जयंती झाली, बाबासाहेब आंबेडकर जयंती. तर त्या पोरी पण मला म्हणजे रील वगैरे बघत असतील तर ओळखत होत्या, फोटो काढायचा होता म्हणून त्यांना. मस्त लेझिम खेळत होत्या पोरी काला. सुटे छान दिसतंय का कानातलं? छान दिसतंय का? छान. चला छान तर छान. चला मस्त कानातलं पण घातलं तर आता निघते. लय उन्हाचा कार झालाय. चला बाबा, चलो चले बाबा चला.
टाक तिला पिशवी.
काय सांगू राणी मला गाव सुटना. चला आता सोडावंच लागेल गावन, जावंच लागेल. आज माझी नाईट आहे आणि इथं बसून काय करू. येणार आहे परत मी लग्नाला 25 तारखेला. तर ह्या बहिणीच्या इकडे जाणार आहे त्यावेळेस, ह्या चष्मेश बहिणीकडे जाणार आहे लोटवाडीला.
हे काय घेते? हे घेते का पिशवी? घे पिशवी घे तू.
चल ग सुट्टा, चल ग सुट्टे, आणि चल चले बाबा.
मग तिला घेऊन दे काकाला दे.
अगं तिला काकाला घेऊन ती काय करा आता. तर निघते आता मी. आता गेल्यावर मला काय 2-4 दिवस करमत नाही तिकडं. तरी आता नाईट आहे, दिवसभर घरी आहे म्हणल्यावर मग तर काय विचारायचंच काम नाही, करमतच नाही 4-5 दिवस. आता चांगलं गेलं की
तिला कोण केलंच नाही.
मस्त वाटतंय गावाकडं. फक्त उन्हानं वैताग दिला, तरी मी राहिलेच 8 दिवस बरोबर.
हा, तिला नवा तिला कोण हातच करायला काय करते आता?
चला निघालोय आता. घेतलाय. बाय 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 सुटे, बाय. चल पुण्याला चल, चल सुटे पुण्याला चल.
खाली बोला मावळ, उतर म्हणा खाली उतर. ये म्हणा, ये म्हणा, ये म्हणा, ये
You you
ये म्हणा मावला.
जाऊ का? जाऊ जा, बाय.
उतर म्हणा खाली. ये खाली.
जा.
मावची पाजी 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 मावला.
Bye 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 bye. यायचं आहे तुला? बाय. जा माऊ. हा काका फोन करते, फोन करते. हा तिथनं बस भेटली की फोन करते. हा हा. तर हडपसरला पोहोचले मी, बस मधनं उतरले, भैयाला बोलवलं घ्यायला. आणि इकडे आलंय बघा, लग्न झालं तर आले मला घ्यायला बरं का. आत्या आता करत आले. लय कारण इथं पण भयंकर ऊन लागायला लागलं पुण्याला. म्हणलं आता पोचते, 10 मिनिटात पोचन, गाडीवर आहे. उतरले बरं लवकर पोचले, मी मोहोळ मधून आले तर घरी जाते, पहिला आंघोळ करते मस्त बाबा. तर फायनली मी पोचले. अवतार तर बघा, कानातले पण काढले ना. आल्याला पहिले आंघोळ केली, कारण एवढं भयंकर गरम होत होतं ना, डोक्यावरनं मस्त आंघोळ केली थंड पाण्यानं. आणि पोरगा बघा काय करायला बघा, संग आलंय तर आले बघा. जेवायचं भूक लागली मला, म्हणलं थोड्या कुरड्या दिल्यात माऊनी, पापड्या दिल्यात, तर थोडंसं भाजते, भाजायला तेल ठेवलं, पिल्ल्याला पण खायचं. आल्या आल्या बॅग इथंच पडली, इथंच ठेवली. आता हे सगळे कपडे काढून धुणार, कारण सगळा बसचा घाण वास होतो त्या कपड्यांमध्ये, म्हणून आता ते आज उद्या धुवून टाकते, ती तशीच ठेवते बॅग. बॅग पण धुवावं लागेल. आणि मग जरा वेळ झोपते आता, जेवते पहिल्यांदा, जरा वेळ झोपून जाते. तेवढ्यात मम्मी पण येईल कामावरनं. मग मम्मी आली की मग चहा पाणी वगैरे, तर मी आणि पिल्या जेवतो आणि झोपतो जरा. कानातले काढते बाई, कानातले राहिले विसरलेच काढायचे. इथं जरा कमी आहे तापमान, पण गावाकडे भयंकर. चेहरा तर माझा काळा काळा भोर झालाय आता, त्याला 4-8 दिवस लागतात व्यवस्थित व्हायला. आता फोड्या पण जास्त यायला लागल्यात. लय मला भूक लागली बाबा. भाजले ना का ते? हो, थोड्याच भाजायच्यात म्हणून मी एवढ्या ह्याच्यात केलं, तर आता खाण्यापुरतं फक्त पिल्ल्याला आणि मला. दोघंच आहेत, दोघांसाठीच भाजायच्यात मला 2-4, त्यामुळे मी एवढंच तेल ठेवलंय. भाजायला लागलं तरी. सोन्या चल रे, चल नाट्या. आता केवलं राहिलं, काय राहिलं आता अजून? चल भाजली पापड ये खायला, भाजलेत पापड, चल चल लवकर. हा भाजली, चल भाजली पापड, चल. हा. काय?
ही गाडीचे पेट्रोल
काय बघू, गाडीचं पेट्रोल नाही सोन्या, ती औषधे बोलले ना तुला मी, औषध आहे सोन्या.
काय? कशाचं?
थांब बाबा, मला आधी भाजू दे सोन्या. पोरगं पण ना लय चौकशा करते सारखं सारखं चौकशा पाहिजे असतात. बास कर सोन्या, आपल्याला लय झाल्या पापड्या, बस झाल्या, बस झाल्या आमच्या पुरत्या पापड्या. बंद करते गॅस.
हे काय आहे?
काय रे,
हे तुझं आहे का?
काय?
हा?
होय, झाल्या पापड्या आमच्या पुरत्या, एवढ्याच भाजल्या. आता भांडे पडलेत घासायचे बघा तिकडे.
दीदी आत्या, तुला दिसते नाही ना?
हो. काय दीदी आता तुला दिशी नाही का म्हणून का तर त्याला माझा चष्मा सापडला बघ,
आ?
बघू मला दिसत नाही रे.
मग धर, चल मग घाल.
Thank you. मग धर चष्मा घाल मग. चल बाबा पहिले जेवू, चल चल सोन्या पहिले जेवू, नंतर चष्मा बिष्मा घालू. चल बाबा पहिले. हा काय चष्मा तुला कशाला पाहिजे, त्याला आणला नाही का मग चष्मा? आता काय बोलायचं पोराचं, ते बांधून ठेवून टाकते सगळं. हाय ग, भाजी खातो ना?
हा?
भाजी नाही खात?
नाही. नाही खात.
खा ना, ही केली.
हं?
काय फुलं मम्मीनी ही केली, काय मेथीची भाजी केली आहे,
हं?
मेथीची भाजी आणि चपाती.
पाणी नाही पण की.
हा
पाणी नाही पण देत.
पाणी नाही रे सोन्या, पाणी आलं नाही आपल्याकडे सोन्या, इथं पाणी येईना झाले 2-3 दिवस झालं. चपाती बस झाली, एकच चपाती मला. चल रे सोन्या, चल जेवायला बस, मी लय मारेन नाही तर. चल चल बस खाली जेवायला, चल. मग ह्याच्यात पाणी धर. आई ग बाबा, डोकं पण सुकतं तर जेवण पण होतंय माझं. हे काय भाजी, मेथीची भाजी आणि चपाती आणि पापड्या दोघांपुरतं झाले. आणि त्याने मी जेवायला बसलो. आता जेवते आणि जरा वेळ झोपते, आराम करते. जायचं कारण मला नाईटला 8 वाजता 7:45ला निघन मी इथनं. आजपासून नाईट, आता 8 दिवस नाईटच आहे माझी, तर त्यामुळे जरा झोपते बाबा थोडा वेळ. लय वैतागलाय जीव, प्रवासानं लय माणसाला वैताग येते माहिती आहे का.
जरा खाते, भूक लागली मला लय भयंकर.
मग नंतर कार्टून लावून देते.
हा.
मग कार्टून.
नाही लावत कार्टून तुला, जा. नंतर मग कार्टून लावून देते का म्हणतोय, हाय का? लय हुशार पोरग. या जेवायला बाबा.
आज गाडीला बसले आता.
आज गाडीला नाही सांगितलं ऑलरेडी, आज मला नाईटला यायचं म्हणून. कळलं का? मम्मी म्हणते आज बरं ना जरा प्रवासाने वाटतंय, तर आज सुट्टी घे, सांग की मी आज गाडीला बसणार आणि उद्या येणार आहे. मी मला ऑलरेडी सांगितलं आज नाईट टाका आणि कसं उद्या आहे म्हणून. उठले आता, तोंड तर काळं भोर झालंय, काय करायच्या लायकीच नाहीये. आता डब्बा नको म्हणलं, मला खायची इच्छा नाही. मग अशी जेवले होते मी 5:30ला, तर खायची काहीच इच्छा नाही. बघू थंड काय तर घेऊन जाते, नाहीतर नाही. फक्त डोकं विचरले, कपडे घातलेत, बॅग हाय, बॅग घेऊन जाते तेवढी, फक्त चार्जर वगैरे हे ते सामान, हॉस्पिटलचा ड्रेस घेऊन जावं लागेल आज, त्यासाठीच फक्त बॅग घेतली. बाकीचे कपडे धुवायला टाकलेत, भरपूर कपडे होते, ते प्रवासाचा वास येते म्हणून मी आल्याला कपडे धुवायला टाकले, ते उद्या धुवून टाकते. आता बॅगेत फक्त ड्रेस घेतला हॉस्पिटलचा, निघते आणि डायरेक्ट उद्या सकाळी येते. मला अशी झोप पेंग यायला लागलं मला अजून पण, एवढं माझं तोंड बघ कसं बारकसं झालंय. आता डायरेक्ट 2 दिवसांनी ब्लॉग टाकते. चॅनेलला subscribe करा.